प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणूक, सत्ताधारी गटाला धक्का, mansingrao jagdale अपात्र या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उत्सुकता ही दिवसेंदिवस वाढत आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत दोनशे एक्कावन्न उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्यापैकी उमेदवारी अर्जाच्या छाननीमध्ये दोनशे पाच उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आले. यामध्ये सुरुवातीच्या छाननी प्रक्रियेमध्ये दहा उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यात आलेले होते. यामध्ये प्रामुख्याने निवासराव थोरात, baburao pawar, त्याचबरोबर balasaheb patil यांचे समर्थक mansingrao jagdale यांच्यासहित दहा जणांचे उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यात आलेले होते. पुढील सुनावणीसाठी या दहा उमेदवारांनी स्वतंत्ररित्या अर्ज केले. ते अर्ज प्रादेशिक सहसंचालक निलिमा गायकवाड यांच्याकडे केलेले होते. तेरा तारखेला या दहा अर्जावरती खरं तर स्वतंत्रपणे सुनावणी झाली आणि सतरा तारखेला निकाल घोषित झाले. यापैकी या दहा अर्जापैकी नऊ उमेदवारी अर्ज हे पात्र ठरवण्यात आले, तर balasaheb patil यांचे समर्थक mansingrao jagdale यांचा उमेदवारी अर्ज हा अपात्र ठरवण्यात आला. त्यामुळं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीपूर्वीच सत्ताधारी गटाला म्हणजेच balasaheb patil यांच्या पॅनलला खरं तर एक मोठा राजकीय धक्का बसलेला आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उत्सुकता ही वाढताना दिसत आहे. पंचवीस वर्षानंतर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पॅनलच्या विरोधात विद्य karad उत्तरचे विद्यमान आमदार manoj ghorpade यांच्या नेतृत्वाखाली सर्व विरोधक एकत्र येऊन पॅनल उभा करताना दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्याने माझ्या विद्यमान आमदार manoj ghorpade असतील, माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे नेते dhairyashil kadam असतील, ramkrishn vetal असतील, त्याचबरोबर nivas thorat असतील, baburao pawar असतील, यांची भूमिका या निवडणुकीमध्ये खरं तर महत्त्वपूर्ण राहणार आहे. या निवडणुकीकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण karad तालुक्यातील महत्त्वाचं सत्ता केंद्र असणारी सत्ता केंद्र असणारं ही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे. karad उत्तरमध्ये मोठं राजकीय परिवर्तन विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळालेलं आहे. माजी आमदार balasaheb patil यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झालेला आहे. विधानसभा निवडणुकीत जसं राजकीय परिवर्तन पाहायला मिळालं तसंच राजकीय परिवर्तन सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत पाहायला मिळेल अशी अपेक्षा ही विरोधकांची आहे आणि त्याच अनुषंगाने विरोधक हे पावले उचलताना दिसत आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला माजी आमदार balasaheb patil यांनी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आपलं वर्चस्व कायम राहावं यासाठी निवडणूक प्रचारामध्ये जोरदार आघाडी घेतलेली आहे. परंतु दुसऱ्या बाजूला karad उत्तरचे विद्यमान आमदार manoj ghorpade यांनी सुद्धा सत्ताधारी पॅनलच्या विरोधातील जो विरोधकांचा पॅनल आहे तो पॅनल चांगल्या पद्धतीने तयार व्हावा, विरोधकांमध्ये एकी व्हावी या दिशेने जोरदार त्यांनी तयारी चालवलेली आहे. त्यामुळं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही खरं तर अटीतटीची होणार एवढं मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.